बघा, ए व बी एक काम 8 दिवसात, BC तेच काम 16 दिवसात, तर CA तेच काम 12 दिवसात करतात. तिघा मिळून ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न. करायचं कसं? इथं 8, 16 आणि 12 यांचा लसावी काढा. जसं की बेचूक 8, बे आठी 16, बे सख 12, बे दोन्ही 4, बेचूक 8, बे त्री 6, बे एक बे, बे दोन्ही 4, 3ला भाग जात नाही. लक्ष द्या, लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आणि या आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. म्हणजे 2 गुणिला 2 गुणिला 2 परत गुणिला 1 2 3, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 त्रि 48 भाग. हे झालं लेकरांना एकूण काम. बघा आता AB, BC आणि ACचं प्रतिदिन कार्य, प्रतिदिन कार्य गणित म्हणते AB काम 8 दिवसात, BC 16 दिवसात आणि AC 12 दिवसात करतात. मग ABचं प्रतिदिन कार्य काय? कामाचे एकूण भाग 48, AB ते काम 8 दिवसात म्हणजे हा भाग 6 न जातो, 6 भाग काम. लक्ष द्या, BC बराबर 48, BC ते काम 16 दिवसात करतात, 16 तिरी 48, भाग 3 न जातो म्हणजे 3 भाग. आता AC कामाचे एकूण भाग, AC ते काम 12 दिवसात, भाग 4 न गेला, 4 भाग काम. लक्ष द्या, हे कळालं का तुम्हाला? AB एका दिवसात 6 भाग काम करतात, BC 3 भाग आणि AC 4 भाग. प्रश्न, AB अधिक BC अधिक AC यांचं एका दिवसाचं काम किती? यासाठी एका दिवसाचं, यांचं एका दिवसाचं काम ही बेरीज करा. 6 3 9 4 13 भाग. आपल्याला प्रश्न विचारला, तिघां मिळून ते काम किती दिवसात होईल असा प्रश्न. त्यासाठी काय करा लेकरांनो, गणिताला इकडं वळतं करू, लक्ष द्या. ए बी अधिक बी सी अधिक ए सी बराबर 13 भाग. इथं ए दोनदा, बी दोनदा आणि सी दोनदा असताना दिसतो, म्हणून 2 हे कॉमन घ्या. कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी अशी मांडणी, समोर 13 भाग. आता या कंसातील ए अधिक बी अधिक सी एकटे करा. या 13 भागकड जाताना हे दोन भागीला स्वरूपात ए अधिक बी अधिक सी बराबर हा भाग जातो 6.5 न. म्हणजे केवळ ए, केवळ बी, केवळ सी हे तिघ एका दिवसात एकूण कामाच्या 6.5 भाग म्हणजे 6.5 भाग एवढं काम करतात. प्रश्न, तिघा मिळून ते काम किती दिवसात करतात? कामाचे एकूण भाग 48 आणि तिघांचं एका दिवसाचं काम भागीला मांडा. आता हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे इथं गुणीला 10 घ्या. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असेल तर अंशस्थानी 0 घ्या, मात्र 0 किती घ्या? दशांश चिन्हानंतर इथं एक स्थळ आहे म्हणून एक शून्य एकावर असलेली, एकावर एक शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणीला घ्या. हे दशांश चिन्ह गायब. ओके. 5 दोन्ही 10, 5 13 65, 48 गुणीला 2 आणि छेदस्थानी 13, 96 भागीला 13 हा भागाकार करा. 96 भागीला 13, तेरी साती 91 आणि हे 5 म्हणजे 7, ही बाकी अंशस्थानी, छेदस्थानी 13. हे गणित, हे या प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते. हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक रूपांतर ज्यावेळी कराल त्यावेळी 96 13, 96/13 हे उत्तर प्राप्त होते. लक्ष द्या. तेरी साती 91, 91 5 96, छेदस्थानी 13. ओके. तिघा मिळून ते काम किती दिवसात करतील? 7.5/13 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.